नमस्कार, मी shital स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज जन्माष्टमीनिमित्त स्विनलच्या स्कूलमध्ये कार्यक्रम होता. तिला मी रेडी केली आणि तिला तिचे एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आपला शूट केला. गोल फिरायला लावलं, थोडंसं वॉक करायला लावलं आणि खूप छान पोज देत ती वॉक करत होती. त्यानंतर तिच्या पप्पांनी तिचे एक दोन फोटो क्लिक केले छान छान. मस्त फोटो क्लिक करायला पण खूप छान असं रिस्पॉन्स देत होती ती, पोज देत होती छान छान. मस्त पोज दिले. तिला सोडून आले स्कूलमध्ये. घागरा तिला पकडता येत नव्हता. तिथे गेल्यावरती तिला मी बोलले की गोल फिर, तर नाही, ती बघतच राहिली. मग एक दोन फोटो क्लिक केले आणि आजचा हा तिचा लुक कसा वाटतो कमेंटमध्ये सांगा. Thank you.